ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी फेब्रुवारी तेरा रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर अन्न उपोषण करणार. को सखाराम पोहीकर गेवराई. सखाराम पोहीकर गेवराई तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासनमान्य प्रलंबित मागण्याची अंमलबजावणी होत नसल्याकारणाने दिनांक फेब्रुवारी तेरा रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करणार. यासंदर्भात उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सविनय निवेदन सादर करण्यात येते की आपल्या महाराष्ट्र शासनाकडे धोरणात्मक पातळीवर काही शासनमान्य मागण्या प्रलंबित असून शासनमान्य बऱ्याच मागण्या जिल्हा तालुका स्तरावर केवळ अंमलबजावणीस्तव प्रलंबित आहेत. विशेष म्हणजे वारंवार ही बाब निदर्शनास आणून आणि वारंवार पाठपुरवठा करून सुद्धा त्यास प्रतिसाद मिळत नाही. या संदर्भात शासनाचे जबाबदार अधिकारी म्हणून आपण हस्तक्षेप करण्याची आणि प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे. असे की यापूर्वी आपण समन्वय यासाठी बैठकीचे आयोजन करण्याविषयी पत्र काढण्यात आली, मात्र प्रत्यक्षात बैठकाच घेतल्या नसल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आणि संतप्त भावना निर्माण झाल्या आहेत. म्हणून खालील मागण्यासाठी नाईलाजाने अन्नत्याग आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अन्नत्याग आमरण उपोषण करण्याची पाळी या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना या गटविकास अधिकारी यांनी ही वेळ आणली आहे. या उपोषणामध्ये आमच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकीत मासिक वेतन त्वरित देण्यात यावे. दोन. राहणीमान भत्त्यासहित मासिक वेतन द्या आणि आतापर्यंतचा थकीत राहणीमान भत्ता त्वरित अदा करा. तीन. भविष्य निर्वाह निधीची वेतनातून कपात केलेली आठ पूर्णांक तेहतीस शतांश टक्के रक्कम अधिक शासन हिस्सा आठ पूर्णांक तेहतीस शतांश टक्के रकमेच्या हिशोबाचा तपशील द्या, पावत्या द्या आणि पासबुकच्या नोंदी अद्ययावत करा. चार. पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट द्या. पाच. आकृतीबंध बाहेरील कर्मचाऱ्यांना सुद्धा शासन निर्णयाप्रमाणे किमान वेतन द्या. सहा. सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा. सात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गटबाजीतून सुडबुद्धीने वागणूक देऊ नका. यापूर्वी आपणास वेळोवेळी आपल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलने व संघटनेद्वारे वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण या पत्राची आपण दखल घेतली नसून आपल्या कार्यालयास वेळोवेळी धरणे आंदोलने व पत्रव्यवहार केलेला तपशील माहितीस्तव.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं शासन मान्य ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्याकरिता आज पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून अन्नत्याग आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आत्ता संध्याकाळी सहा वाजता आली तरीही पंचायत समितीचा कोणताही अधिकारी आज पण आत्तापर्यंत आमच्याकडे फिरकाला सुद्धा नाही. तर आम्हाला असं वाटतं की ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची दखल घेण्यासाठी या पंचायत समितीमध्ये सक्षम अधिकारी नाही असं दिसून येत आहे. तरी जोपर्यंत आमच्या शासन मान्य प्रलंबित मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही अन्नत्याग आमरण उपोषण सोडणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो.
आमचे असे सहा उपोषण आम्ही केलेले आहेत, तरी आमच्या मागण्यावर कसल्याही प्रकारचे लक्ष दिलेलं नाही. म्हणून आम्हाला एवढी विनंती आहे की आमच्या एवढ्या सोप्या मागण्या असून शासन मान्य करीत नाही. म्हणून आमची एक विनंती बी डी ओ मॅडमला की तुम्ही हे आमच्या मागण्या मान्य कराव्या. म्हणून हे आम्ही आमरण उपोषण जोपर्यंत मान्य मागण्या होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही. त्याच्यातलं उपोषणावर ठाम आहेत आम्ही, एवढं बोलतो.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने या गेवराई पंचायत समितीसमोर यापूर्वी पाच उपोषणे असे धरणे करण्यात आले. या पाचही उपोषणामध्ये या पंचायत समिती गेवराईच्या गट विकास अधिकारी मॅडम यांनी आम्हाला लेखी आश्वासनं दिले की तुमच्या मागण्या आम्ही तीस दिवसात पूर्ण करू, ग्रामसेवक सरपंचाला सूचना देऊ, पण असं काहीच नाही झालं. त्यामुळं आज आम्हाला हा ठाम निर्णय अन्नत्यागाचा घ्यावा लागला. या ठिकाणी आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून बसून आहोत. आतापर्यंत या पंचायत समितीमधला एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. असं सक्षम अधिकारी असताना या पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांनी जर अशी वागणूक आमच्या कर्मचाऱ्याबरोबर जर दिली तर या महासंघाच्या वतीने आम्ही हे उपोषण आमरण अन्नत्याग उपोषण करूनच दाखवू, या ठिकाणाहून उठणार नाहीत असे आम्ही आवाहन करीत आहोत.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे तालुका अध्यक्ष माननीय श्री सखाराम पोहेकर यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती गेवराई येथे ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आमरण उपोषण तेरा आज दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्याचे पत्र
हा सर.
गट विकास अधिकारी यांना देण्यात आलेले होते.
हां, सुरू केलं आहे दहा मिनटात.
त्यानुसार आज अकरा वाजल्यापासून धरणे आंदोलन उपोषणास बसलेले आहेत.
सुरू केलं म्हणलं. व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ शूटिंग घ्यायला सुरू केलं. हा.
परंतु आतापर्यंत साधा ग्राम पंचायत समितीचे विस्तार अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन या उपोषणकर्त्याची दखल घेतलेली नाही. तो एक ग्रामपंचायत कर्मचारी असा की तू उन्हात तानात पाण्या पावसात मरणाचं लाहोर राष्ट्र यांचे कष्ट करतो, गावकऱ्याच्या चपला उचलतो, गावकऱ्याचे सगळे धुणे धुतो, पण त्याला एक तर दीड पैसा पगार, त्याच्यातून बी शासन याळावर पगार करीत नाही. त्याच्यात उपासमारीची वेळ, त्याच्यात शासनाच्या जी प्रलंबित मागण्या जिल्हा स्तरावर तालुका स्तरावर एक हे इथले अधिकारी स्थानिक ते त्या कर्मचाऱ्याच्या त्या मागणीची पूर्तता करीत नाहीत. ना इलाजाने तिथं मरण्यापेक्षा इथं मेलेले बरेच ना. की बुवा आमची तर अशी विनंती की बाबा मॅडमनी गट विकास अधिकाऱ्यांनी जितक्या वेळेस न न येता ज्यावेळेस कर्मचाऱ्याचे जे हाल होते ते हाल होते ना, असे बी हालत तसे बी हालत. किंवा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची एवढ्याच भावना किंवा एक तर शासन बी योग्य चौक योग्य निर्णय घेत नाही. शासनाला बी ग्रामपंचायत कर्मचारी किंवा तळागाळात इतक्या दिवसापासून त्यांच्या सुद्धा चपला उचलल्या, त्यांच्या आमदाराला माहीत आहे, त्यांच्या मंत्र्याला माहीत आहे किंवा ग्रामपंचायत कर्मचारी काय काम करतो. तर ग्रामपंचायतला ह्या ह्याच्यामध्ये वाली कुणीच नाही, त्याला धरता येणार ना सोडता येणार. ही वेळ झालेली ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची. त्यांच्या ते आपले जी आर काढते, तिकडं जिल्ह्याला पाठवून देते, जिल्हा परिषद तालुका स्तराला पाठवून देतो.